नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, PRITI ACADEMY तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण संत साहित्याचा अभ्यास हा टॉपिक अभ्यासत होतो, तर त्यामध्ये आपण वेगवेगळ्या कवयित्रींची माहिती बघितलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण संतांचा अभ्यास करणार आहोत. तर सर्वप्रथम आपले संत आपण घेऊया, संत नामदेव. नामदेव संतांचा विषयी आपण आता आज माहिती बघूया. तर बघा, ज्ञानेश्वरांनी पाया घातलेल्या भागवत धर्माचा प्रसार आणि विस्तार करणारे संत म्हणजे संत नामदेव. संत नामदेव हे दामाशेठ शिंपी आणि गोनाई यांचे पुत्र होते. त्यांना एक बहीण होती, तिचं नाव होतं आऊबाई. ठीक आहे. अकराशे ब्याण्णव हा त्यांचा जन्मशक. ओके. आणि म्हणजे लहानपणी परमेश्वराजवळ परमेश्वराजवळचा प्रसाद प्रसाद प्राशन करण्याचा हट्ट धरणारा नामदेव हे मोठेपणी विठ्ठल धर्माचा विठ्ठल धर्म म्हणजे विठ्ठलांचे खूप मोठे भक्त आणि खूप मोठे थोर संत झाले. नामदेवाचे कार्य आता आपण बघू. वारकरी संप्रदायाचा प्रसार नामदेवांनी उत्तर भारतात पंजाबपर्यंत नेला. आपल्या उत्कट भावाने परमेश्वराला प्रिय असलेल्या अनेक संतांचे आदर्श त्यांनी आपल्या अभंगातून घालून दिले, घालून समाजापुढे ठेवले. हरिहरा भेद नाही करू नये वाद असे म्हणून त्यांनी शैव आणि वैष्णवचे जे प्रस्थ आहे ते त्यांनी कमी केले. जनसामान्याच्या मनाला स्पर्श करीत त्यांनी अत्यंत प्रासादिक भाषेमध्ये संप्रदायाची तत्वे लोकांपर्यंत पोहोचवली आणि त्यांची वाणी एवढी रसाळ होती, एवढी मधुर होती की त्यांच्या कीर्तनाच्या वेळीस प्रत्यक्ष विठ्ठलच त्यांच्या कीर्तनामध्ये येऊन नाचत असे असे म्हणतात. पन्नास वर्षे त्यांनी गुजरात, माळवा, राजपुताना, पंजाब इत्यादी प्रांतात भक्तिधर्माचा प्रसार केला. व्यासमही लेखिये सनकमही पेखिये नामकी ना मना सपत दीपा जाके अभागवतु लेखिये अवरु नहीं मेखिये तासकी जात आक्षोप छिपा. हा त्यांचा एक हे त्यांची एक ओवी आहे अभंगातली. आणि त्यांनी भागवत धर्माचा प्रसार सगळीकडे केला आणि त्यांनी सर्वसामान्यांना भूतदया, त्याच्यानंतर मानवता आणि सर्व धर्म समभाव यांची शिकवण दिली. नामदेव महाराज हे कीर्तन परंपरेचे आद्य प्रवर्तक ठरतात आणि नामस्मरणाचा सोपा मार्ग त्यांनी सगळ्यांना सांगितलेला आहे. आणि व्रतवैकल्य, उपवास, अनुष्ठान असे देहांना त्रास देणारे क्लेशदायक कार्याचा त्यांनी निषेध केलेला आहे. खेडोपाडी चालणारी जी देवदेवतांची जी अघोरी पूजा आहे ती त्यांनी पुढील शब्दामध्ये वर्णन केली आहे. लटके वासनेचा नवसा करीती करविता पशुहिंसा नामामनी एक्या पातकिया दंडिती नाना विपत्ती काय सांगू. अशा प्रकारे विविध प्रकारचे अभंग त्यांनी रचिले. एकूण चारशे एक्क्याण्णव अभंग त्यांनी लिहिलेले आहे. परमेश्वर नामदेवाची विठ्ठल भक्ती अत्यंत एकनिष्ठ आहे. त्यांना सुरुवातीपासून त्यांना देवाची असलेली ओढ, संसार सुखापेक्षाही विठ्ठल भक्तीमध्ये ते खूप जास्त प्रमाणात रममाण झाले आणि विठ्ठलांसाठी जो त्यांचा भाव आहे तो त्यांनी पुढील अभंगातून व्यक्त केला. ते म्हणतात की तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, नामा म्हणे मज विठ्ठल सापडला म्हणून कली काळा पाळ नाही. प्रापंचिक नाते हे नेहमी स्वार्थावर आधारित असतात, परंतु जे आईचे प्रेम आहे ते निस्सीम आणि निरपेक्ष असते आणि हेच मत त्यांचे विठ्ठलाविषयी ते आहे. विठ्ठलाविषयीचा हाच भाव अनेकदा त्यांच्या अभंगामधून व्यक्त होतो. जसे नामा म्हणे विठो भक्तीच्या सॉरी कासवीची दृष्टी सदा बाळावरी, तैसी तया करे पांडुरंगे, नामा म्हणे विठो भक्तीच्या वल्लभा, मागे पुढे उभा सांभाळीसे. जोपर्यंत माणसामधील अहंकार नष्ट होत नाही, स्वार्थ नष्ट होत नाही, तोपर्यंत त्याला देवत्वाची प्रचिती होत नाही. म्हणजे त्याला मंदिरात जाऊन देव तर दिसतो पण त्या देवत्वाची प्रचिती त्याला होत नाही. त्या त्यासाठीच ते म्हणतात की जरी म्हणसी देव देखिला तरी हा बोल मला. जोपर्यंत माणसाचा अहंकार दूर होत नाही तोपर्यंत त्याला परमेश्वराची प्राप्ती होत नाही. म्हणजे मनुष्य देवळामध्ये जरी गेला, त्याला देव दिसला, देव मूर्तीचे दर्शन झाले, परंतु जोपर्यंत त्याच्यामधला जो स्वार्थ आहे तो जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत त्याला देवत्वाचा परिचय होत नाही. आणि हेच सांगण्यासाठी त्यांनी पुढील अभंगातून आपलं म्हणणं मांडलं आहे की जरी म्हणसी देव देखिला तरी हा बोल मला नव्हे नाम्या, जोवरी मी माझे न तुटे तव आत्माराम कैसीसी भेटे. निवृत्तीनाथांना निवृत्तीनाथाबद्दल भावना व्यक्त करताना ते पुढे म्हणतात की निवृत्ती देव मने करिता समाधान, काही केल्या मन राहत नाही, बांधल्या तळ्याच्या फुटलासे पाट, ओघ बारा वाट मुरटाते. आदी प्रकरण त्यांचं जे एक आदी प्रकरण म्हणून आहे त्यामध्ये त्यांनी हे जे त्यांचं एक आदी प्रकरण आहे त्यामध्ये त्यांनी संन्यासाची मुले म्हणून ज्ञानेश्वर आणि त्यांचे भाऊबंड यांचा जो काही छळ झाला, त्यांच्या मानसिक त्रासाचे चित्रण त्यांनी या प्रकरणामध्ये <clears throat> त्यांनी या प्रकरणामध्ये केलेला आहे. ज्ञानदेव महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची महती सांगताना ते म्हणतात की नामामणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधी. बालपणापासून श्रीकृष्ण जे म्हणजे श्रीकृष्णांचे जे काही वर्णन आहे, त्यांच्या बाललीला ज्या आहे त्या सगळ्या त्यांनी अतिशय समर्पक आणि अतिशय चांगल्या शब्दामध्ये त्यांचे वर्णन केले त्यांच्या अभंगाद्वारे. त्यानंतर युगे अठ्ठावीस ही जी विठोबा रायाची जी आरती आहे, ही नामदेव महाराजांची आरती, त्याची प्रसिद्ध आरती आहे. त्याचप्रकारे पसायदान हे सुद्धा नामदेव महाराजांचे आहे. असे अशा प्रकारे भरपूर काही त्यांची अभंग आहे, त्याच्यानंतर त्यांचे वितरणे आहे. त्यांनी आपल्या आपल्या याच्यामधून नेहमी विठ्ठल भक्तीचा प्रसार केलेला आहे त्यांनी आणि सर्वधर्म समभाव, त्याच्यानंतर सगळ्यांना अतिशय म्हणजे मनामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता त्यांनी विठ्ठल भक्ती कशी करायची याबद्दलचे अतिशय चांगल्या याच्यामध्ये आपल्या अभंगाद्वारे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. तर मग माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण नामदेव, संत नामदेव हा एक टॉपिक बघितला आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण तुकाराम महाराजांचे कार्य, त्यांचे चरित्र, त्यांनी केलेले कीर्तने, त्यांचा ह्या सगळ्या त्यांच्या कार्याचा आढावा घेऊ. तर मग आता इथेच थांबूया. धन्यवाद.